नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 25 January 2025, वार शनिवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची जी आवक आहे, आज आवक 8 लाईनी आहे ट्रॅक्टरचे आहे, 4 लाईनी पिकअपचे आहे. आवक मापतच आहे, 11 ते 12 लाईनीची आवक सरासरी मार्केटमध्ये येते. बघू सरासरी बाजारभाव शेवटपर्यंत काय चालतो. ट्रॅक्टर आणि पिकअपमध्ये दोन्ही बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला एक सरासरीचा अंदाज बाजारभावाचा येऊन जाईल. हायस्ट लोएस्ट क्वालिटीचा सगळा बाजारभाव शेवटला सांगणार आहे मित्रांनो. धन्यवाद. ट्रॅक्टरची निलाव आहे मित्रांनो, बघू सरासरी ट्रॅक्टरमध्ये, नंतर पिकअपचं पण टाकेल. बघा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. क्वालिटी रेटमध्ये साईज बघू शकता कांद्याची. काय भाव गेला?
काय गेलं?
किती?
2261.
2261 रुपये. कुठला आहे कांदा? पालखेड मिरची. ठीक आहे, धन्यवाद. बियाणं कोणतं काका याचं?
हे साधा घरगुती.
ओके, धन्यवाद. काय गेला काका? 1990 रुपये. कुठला आहे कांदा? नारायण टेंबीचा आहे. काय गेला माऊली हा?
2300.
हा 2361 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, ट्रॅक्टर मधला कांदा आहे. कुठला आहे काका कांदा? ठीक आहे, 2390 रुपीज. किती गेला माऊली हा? 2150. कुठला आहे कांदा काका? भाटगाव चांदवड. ठीक. काय गेली माऊली गोल्टी?
1360 रुपये.
1360, 1360 rupees per quintal. कुठली काका गोल्टी?
कानमंडळी.
कान मंडळीची. हा काय गेला हो दादा?
1600.
1600 रुपये. गोल्टा आहे 16. कुठला आहे काका?
आहेरगाव.
आहेरगावची. ठीक. हो, काय गेली हो दादा खाद? खाद काय गेली? 900 रुपये. कुठली खाद? उर्दूळची. दादा गोल्टी काय गेली हो? 1200 रुपये. आणि हा खाद 400 रुपये. माऊली हा 1981. कुठला आहे कांदा? नांदूरचा आहे. 1981, मीडियम मिक्स कांदा आहे. ओके. खाद काय गेली बोला? किती गेली? 825. कुठली खाद? कानमंडळ. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, हा साईज मध्ये कांदा आहे, 55 प्लस साईज आहे. काय गेला हो दादा?
2550 रुपये.
2550. कुठला आहे कांदा?
रेडगावचा माल आहे.
रेडगावचा. बियाणं कोणतं दादा याचं?
घरगुती आहे.
घरगुती चायना.
हो.
ठीक आहे, चालेल. 2550, 2550 rupees per quintal. काय गेला हो दादा?
आता 2160 गेला.
2160. कुठला आहे कांदा?
साळसणी.
साळसाण्याचा कांदा आहे. ठीक आहे, 2160, 2160 rupees. काय गेला हो दादा? 2252, 2252 rupees. कुठला आहे काका कांदा दादा? शेलूपुरी. ठीक. सुपर रेड कलर मध्ये हा आपण. काय गेला हो दादा? 2614, 2614 rupees. कुठला आहे दादा कांदा? बियाणं कोणतं याचं? घरगुती. ओके. काय गेला माऊली हा?
1940.
1940. कुठला आहे कांदा?
साक्री तालुका.
साक्री तालुका. ठीक, 1940. पण आजचं काय मार्केट चालू आहे सरासरी?
20-22.
20-22 चालू आहे का? ओके. हो, काय गेला माऊली?
2601, 2601 rupees. क्वालिटीमध्ये कात्रीचा कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 50-55 साईज आहे. हा काय गेला हो काका?
2681.
हा 2681, 2681 rupees. क्वालिटीमध्ये रेड कलरमध्ये. बियाणं कोणतं याचं? नारळीचं का आपलं? नारळी का साधं आहे?
नारळी, नारळी.
गाव कोणतं? कातरणीचं? उर्दूळ. ठीक. काय गेला माऊली?
2525.
2525, 2525 rupees per quintal. कुठला आहे कांदा?
कातरणी.
कातरणीचा कांदा आहे. ठीक. काय गेला हो दादा?
2455.
2455 रुपये जाईल. कातरणीचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. ठीक दादा.
2052.
2052 रुपये मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा?
विसापूर.
विसापूरचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे दादा याचं?
साधं बियाणे.
साधाच आहे. 2052, 2052 rupees. काय गेला माऊली हा? 2663 रुपये. कुठला आहे कांदा? हा, तळेगावचा कांदा आहे. 2663 रुपये, सुपर क्वालिटीमध्ये. हा मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता. काय गेला हो काका?
2540.
2540. कुठला आहे कांदा?
तळेगाव.
तळेगावचा. ठीक. काय गेला हो?
1930 रुपये.
1930, मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा?
कुंभारी.
कुंभारीचा कांदा आहे. ठीक. हॅलो काका.
2251.
2251. कुठला आहे कांदा?
पालखेड बांधारा.
पालखेड बांधारा. 2251 रुपये. मीडियम मिक्स थोडा. गेली काका?
1251.
1251 गेली का? कुठली गोल्टी?
शेरवाडी.
शिरवाडे. काय गेला माऊली हा? 2260. कुठला आहे कांदा? झोपूळ चांदवड. काय भाव गेला दादा?
2155.
2155. कुठला आहे कांदा?
सिंदवड.
सिंदवडचा आहे. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता. काय गेला हो दादा? काय भाव गेला? 1800 रुपये. ठीक. ही गोल्टी काय गेली हो दादा?
1200 रुपये.
1200. कुठली गोल्टी? कुंभारी. काय गेला हो काका?
1555.
1555. गावठी मिक्स आहे का, का लालच आहे? ओके. किती गेली हो दादा? 1800. कुठली गोल्टी? कान मंडळाची. ओके. ही काय गेली हो दादा गोल्टी? 1600 रुपये जायले. कुठली दादा गोल्टी? 1789 रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मिक्स कलर मध्ये डावळा पिवळा. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. रेड कलर. काय गेला दादा आज? 2401 रुपये. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे. 2401. नारळी का? ओके. काय भाव गेला दादा? 1750. कुठला आहे कांदा? मतेवाडीचा आहे. 1750. मीडियम साईज मध्ये गोल्टा मिक्स आहे. काय गेला हो दादा? 2072. कुठला आहे कांदा? नांदूर. ठीक आहे. 2072, मीडियम मिक्स आहे थोडा. काय गेला माऊल्या?
किती गेला?
2056.
2056. गोल्टी मित्रांनो, गुलाबी कलर, खाकी कलर मिक्स आहे थोडे. काय गेली गोल्टी?
1280.
1200, 1300?
1280.
1280 रुपये. कुठली गोल्टी? तांगडीची. काय गेली दादा गोल्टी सांगा?
1361.
1361. कुठली गोल्टी? याचं बियाणं कोणतं होतं?
गुलाबी.
घरगुतीच आहे का? ठीक. काय भाव गेला दादा? 2200. कुठला आहे माल? भरवीरचा आहे. ठीक. सुपर गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, 50-55ची साईज आहे कांदा, गुलाबी कलर मध्ये. काय गेला दादा? काय गेला? 2500 रुपये जायले, 2500. मत्तेवाडीचा कांदा आहे. गरवा का? ओके. हा मीडियम साईज मध्ये मित्रांनो, थोडा गुलाबी कलर मध्ये हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला हो काका? किती गेला? 2200, 2200. कुठला आहे? देनेवाडी. काल बियाणं कोणतं आहे? पंचगंगा. ठीक. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये, 55+ साईज आहे. काय गेला माऊल्या? 2500 रुपये. कुठला आहे कांदा? साक्री तालुका. ठीक आहे. 2500, 2500. क्वालिटी मध्ये रेड आहे, सुपर क्वालिटी. कुठला कांदा आहे काका? कुठला आहे? खडक ओझरचा. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, खाकी कलर मिक्स आहे. 1911. काय गेला दादा? 2351 रुपये जायले. क्वालिटी बघू शकता, 45-50 प्लस साईज आहे कांद्याची, रेड कलर. कुठला दादा कांदा? दोन गावांचा. ठीक. बोलूया.
1980 रुपये जाईल.
1980, गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज बघू शकता, खाकी कलर मध्ये. कुठला दादा कांदा?
शिंद्याचा आहे.
शिंदबाळ.
हो.
काय गेला हो दादा? 1850. कुठला आहे कांदा? शिंद्याचा कांदा आहे. वल्ला आहे थोडा. ओके, चालेल. मीडियम मध्ये थोडा ओलसर कांदा आहे. काय गेली हो काका गोल्टी?
1112.
1112 रुपये. कुठली गोल्टी?
तांगडी.
तांगडीची गोल्टी 1112. कांदे आहे संपले?
कांदे आहे चौथा नंबर.
ओके, ट्रॅक्टर आहे का? ठीक, धन्यवाद. गेले काका हे?
2025.
2025 रुपये जायले. क्वालिटी बघू शकता, खाकी कलर मिक्स आहे कांदा, गुलाबी कलर मध्ये. कुठला आहे काका कांदा?
आडगाव येवला.
आडगावचा कांदा आहे. ठीक आहे, चालेल, चला. ओके. किती किती गेले?
यांना पैसे नाही भेटले, युट्यूबला नाही झाली.
काय गेले दादा गोल्टी? काय गेली?
रुपाला घ्या ना, ओय, रुपाला.
हा? हा? 1535 रुपये. ठीक आहे, 1535. गोल्टी कुठली दादा? उर्दूची.
रुपाला घ्या ना तुम्ही.
काय गेले दादा? 2360. कुठला आहे कांदा? शिंदा बायळ. ठीक आहे, 2360 रुपये. किती गेला हो काका?
गेला ना 2106 रुपये.
2106.
हो, हे बघा.
कुठला आहे कांदा?
कांदा रानवडचा आहे.
रानवडचा आहे का? ठीक आहे, चालेल, चला. मीडियम मध्ये थोडा.
हो, मीडियम मध्ये.
काय गेला हो काका? 1700 रुपये. गोल्टा मिक्स आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम गोल्टा मिक्स आहे. कुठला आहे कांदा? शेलुपुरीचा. काय भाव गेला हो दादा? का
ड्रायव्हर.
काय गेले माऊली? 2000 रुपये. कुठला आहे कांदा? उर्दूळचा कांदा आहे, 2000 रुपये. ठीक आहे. काल काय गेले ते? काल नव्हतं. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, आपण क्वालिटी बघू शकता. 45-50 प्लस साईज आहे कांदा. काय बघायला काका? 2611. कुठला आहे कांदा? कातरणीचा. बियाणं नारळी का? ठीक आहे. 2611, 2611 rupees. काय गेला दादा? 2360. थोडा मीडियम मिक्स आहे कांदा हा पण. कातरणीच ना? उर्दूळचा आहे का? ठीक आहे. 2360 रुपये, 2360 रुपीज. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो हा कांद्याची साईज बघू शकता. 45-50ची साईज आहे. खाकी कलर मिक्स आहे. कुठला आहे काका कांदा? काय बघायला? 2160, 2260 रुपये. ठीक आहे.
2130. 2100 बियाणं.
काय गेली माऊली गोल्टी? 1556. कुठली गोल्टी? हा, गोल्टी कुठली? गाव उर्दूळ. हा सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. रेड कलर मध्ये 45-50 साईज आहे. काय गेला दादा? 2466. कुठला आहे कांदा? वडगाव, नंदुरबार. ओके. गुलाबी कलर मध्ये गुलटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गुलटीची. काय गेली वाका? 1350. कुठली गोल्टी? मत्तेवाडीची गोल्टी आहे. हे गारवाची का? काय गेला हो दादा?
काय गेला? 2711.
2711. कातरणीच ना? उर्दूचा आहे का? ठीक आहे. बियाणं कोणतं आहे? उर्दूळचं आहे का? बियाणं कोणतं आहे दादा? नारळी. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. 251 का? कुठला आहे दादा कांदा? वल्ला आहे का थोडा? वल्ला आहे का? ठीक आहे, चालेल, चालेल. कान मंडळाचा कांदा आहे. 2051, 2051 रुपीज. थोडा ओलसर कांदा आहे हा. सुपर क्वालिटीमध्ये, रेडमध्ये 50 प्लस साईज आहे. 50-55 प्लस साईज आहे. 2651. कुठला आहे कांदा? कातरणीचाच कांदा आहे. ठीक. हा मोठ्या साईज मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. कलर थोडा हलका आहे. काय भाव गेला दादा? 2500 भाव जवळपास. ठीक आहे. कुठला आहे कांदा? भुत्याण्याचा आहे. ठीक आहे. 2500 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये 55 प्लस. 2280 ना दादा? कुठला आहे कांदा? तळेगाव. कुठं आलं? चांदवड. ठीक आहे, चालेल, चालेल. ओ, किती गेला माऊली?
2763.
2763. कुठला आहे कांदा?
विसापूर.
विसापूर. विसापूरचा कांदा आहे.
या भो, तळेगाव घे ना तर विसापूर घे.
बियाणं आपलंच आहे का? बियाणं नारळीच आहे का?
नारळी.
ठीक आहे, चालेल चालेल.
नाही तर कातरणी घे, कोणतं घे.
काय गेला दादा आज?
2270.
2270. कुठला आहे कांदा?
विसापूर.
थोडा वल्ला आहे कांदा.
हो.
ठीक आहे. काल काय गेला होता?
काल 2280.
हाच होता का? सरासरी तेच गेला बा. हा थोडा मीडियम साईज मध्येच मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता.
2152. कुठला आहे कांदा? विसापूरचाच. 2152 मीडियम साईजमध्ये. काय भाव गेला हो काका? 2151. कुठला आहे कांदा? खडक जामचा कांदा 2151 रुपये. ठीक. काय गेला माऊल्या? 2152. कुठला आहे कांदा? खडक जामचाचे मीडियम साईजमध्ये 2152 रुपये. काय गेला हो काका? किती गेला?
1921.
1921. कुठला आहे कांदा? परसूलचा आहे. थोडा ओलसर कांदा आहे मित्रांनो मीडियम साईजमध्ये. दादा
2081.
281. कुठला आहे कांदा? उर्दूळचा आहे. हा थोडा मोठ्या साईजमध्ये मीडियम मिक्स कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. काय गेला माऊली? 2225 रुपये. कुठला आहे कांदा? परसूलचा आहे. किती गेला? 1991. कुठला आहे कांदा? भरवीर चांदवडचा आहे मीडियम साईजमध्ये. काय गेला माऊली? 2055. कुठला आहे कांदा? खडक माळेगावचा आहे. 2055. किती झाला हो? 2613. क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये 55 प्लस. कातरणी ना? ठीक. हा सुपर साईजमध्ये कलर बघू शकता कांद्याचा. सुपर रेड कलर मध्ये 55-60 साईज. काय गेला माऊली आज? 2682 झाला. क्वालिटी बघू शकता. कातरणीचाच कांदा आहे. सुपर रेड कलर नारळी मा. काय गेले माऊली? 2853 रुपये जायले. सुपर क्वालिटीमध्ये. कुठला कांदा आहे दादा? गोराळ्याचा कांदा आहे. बियाणं कोणतं आपलं? नारळी बियाणं आहे का? ठीक आहे, चालेल. सुपर क्वालिटीमध्ये 60 प्लस कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. हायेस्ट आजचा. ठीक आहे, धन्यवाद.
28 किती झालं?
हा 2260 रुपये जायले. क्वालिटी बघू शकता. 40-45 प्लस साईज आहे. कुठला दादा कांदा? कातरणी विकर तिकडचाच आहे माऊली. हा 2330 रुपये जायले. क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? तालुका चांदवड. हा 2240 रुपये जायले. क्वालिटी बघू शकता. मीडियम मिक्स आहे कांदा क्वालिटीमध्ये. कुठला काका? काळखोड्यात. हा super size super red colour मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला माऊली?
2831.
2831 झाला हा पण. क्वालिटी बघू शकता. सुपर रेड कलर मध्ये 55-60 प्लस साईज आहे. कातरणीच ना? नारळी. किती गेला माऊली हा? 2600 रुपये झाले. हा कुठला आहे कांदा? कातरणीचा. काका गोल्टी किती? 1480. कुठली गोल्टी? कातरणीचे. माऊली
झाली लेवल का? 2038 गेला हो.
2038 गुलाबी कलर मध्ये. कुठला आहे कांदा? शेलूपुरी. बियाणं कोणतं याचं? गरवा. ठीक. हो दादा
काय म्हणते?
किती गेला?
1926 गेले ना.
1926. मीडियम मिक्स थोडासा. कुठला आहे कांदा?
कांदा बुत आहे ना.
भूतानाचा. ठीक आहे.
एकच नंबर.
गोल्टी काय गेली माऊली?
16 16.
1616. कुठली गोल्टी?
विसापूर.
विसापूरची. बियाणं कोणतं याचं?
घरचं.
गरवा आहे का चायना?
नाही नाही, घरचं घरचं.
ओके. काय गेला हो दादा?
1952.
1952. थोडा खाकी कलर मध्ये. कुठला आहे कांदा?
कानमंडळ.
कानमांडळा.
तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी बाजारभाव चालू आहे. हायेस्ट आपल्याला 2800 रुपयेपर्यंत बघायला मिळाला. सरासरी भाव चालू आहे 21, 22, 23 रुपयेपर्यंत सरासरी बाजारभाव चालू आहे. आणि जे सुपर माल आहे क्वालिटीनुसार ते जाते 24, 25, 26 रुपयेपर्यंत. सरासरी बाजारभाव 21, 22, 23पर्यंत चालू आहे. गोल्टी चालू आहे मित्रांनो 1200 रुपयापासून तर 1400, 1500, 1600 रुपयेपर्यंत क्वालिटीनुसार गोल्टीचा बाजारभाव आहे. खात चालू आहे 500 रुपयापासून तर 1000 रुपयेपर्यंतची खात बाजारभाव आज आपल्याला बघायला मिळाले. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.